जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर मस्तपैकी बघा थंडीमध्ये थंड पाण्यानं आंघोळ करून आलो आहे, मस्तपैकी फ्रेश वगैरे भस्म वगैरे लावून. तर इकडे बघा सकाळ सकाळ पूजा झाली. इकडं इकडे सोनू करते बघा नाश्त्याची तयारी. Madam good morning.
Good morning.
तर काय बघा मित्रांनो आज नाश्त्याला, तर आज आहे नाश्त्याला उपीट. मस्तपैकी बघा आता कोथिंबीर टाकली, आता रवा भाजून वगैरे ठेवले सगळं इकडं. तर असं सकाळचं नाश्त्याचं कामं चालू आहेत बघा आमच्या मॅडमचे. तुम्ही सांगा मित्रांनो, तुमची मॅडम काय काय करायला काय नाही, म्हणजे ज्यांचे फक्त लग्न झाले त्यांच्यासाठी बरं का. नाहीतर मित्र म्हणायचे माझ्या लग्न झालं नाही अजून, तुझं काय कुठले मॅडम सांगायचं आता, बरोबर की नाही. तर बघा मस्तपैकी वातावरण आहे थंड.
ಚಳಿ ಚಂದ ಸಣ್ಣ.
हम्म
ಎಲ್ಲಿ ತಿರುಪತಿ ಬಾಲಾಜಿ ಹೋಗಿರಿ?
हा तिरुपती बालाजी हा ಅಲ್ಲೇ ಬಿಡ್ತಲ್ಲ ಬೋಲ್ವಾನು.
ಅಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾವನೆ.
ಮಸ್ತಪೈಕಿ बघा कवळ ऊन आलं इकडे, ते बघा. आणि इकडे बघा मित्रांनो आजी आले गावावरून काल.
ಯಾವ್ರು?
हम्म यावर तिरुपती बालाजी काही म्हणा काही काही.
ಯಾವ್ರಾಗ?
तर काल आले मित्रांनो आजी.
ಆ ಊರ್ಕತಂಗ ನಾನೇ ಇದೆ, ನಂದೇ ತೆಗಿಲಿಕತ್ತೀರಿ.
हम्म हम्म नाही नाही ते.
ಹ್ಞೂ.
तर आजीला थंडी वाजायला झाली मित्रांनो, तब्येत खराब होती आजीचं, तर आले दवाखान्यासाठी.
ಹ್ಞೂ.
हम्म.